Good morning everyone, welcome back to new vlog. तर आज आहे विहानचा बर्थडे, म्हणजे माझ्या चिऊचा आज बर्थडे आहे आणि आज आम्ही छानसं असं बर्थडेचं सेलिब्रेशन करणार आहे. हा व्लॉग तुम्हाला थोडासा लेट पाहायला मिळेल, कारण की गडबड गोंधळीमध्ये तुम्हाला अपलोड करता येणार नाही. तर ट्वेंटी एट मार्चला विहानचा बर्थडे असतो, म्हणजे आज विहानचा बर्थडे आहे. सो चला, विहान पण उठलेला आहे, बघूया विहान काय करतोय ते. गुड मॉर्निंग विहान. तर आज विहानची लवकरच मॉर्निंग झालेली आहे आणि उठल्यापासून तो अधिरासोबत खेळतोच आहे. त्याला पण माहीत नाही की आज त्याचा बर्थडे, कारण की तेवढं आणखी समजत नाही. आमचं असं पहिलं ठरलं होतं की फिफ्थ बर्थडे करायचा, पण म्हटलं नको, फिफ्थ बर्थडे जशी फर्स्ट बर्थडेला एक्साइटमेंट असते तशी नंतर राहत नाही, म्हणून आमचं परत फर्स्ट बर्थडेच करायचं ठरलं. तर विहानचा बर्थडे आज आम्ही म्हणजे आम्ही गावी ऑलरेडी आलेलोच आहोत, तर गावीच बर्थडे करणार आहे, फक्त हॉटेलवरती हॉलवरती बर्थडे करणार आहे आम्ही, असं आमचं ठरलं आहे. तर आमचं गाव माटगुळे आहे आणि आम्ही त्याचा बर्थडे आटपाडीत करणार आहे. आटपाडी हा तालुका आहे, सांगली जिल्ह्यात येतो. तर तिथे आम्ही त्याचा बर्थडे करणार आहे. तर उठलं की विहानने शूज घालून बाहेर पळायला सुरुवात केली. त्याला मोकळं खेळायला फार आवडतं. तुम्ही माझ्या रोजच्या ब्लॉगमध्ये पाहतच असेल आणि माझे असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा ब्लॉग तर न चुकता पहा, कारण की आज विहानचा बर्थडे सेलिब्रेशन आहे. तर आम्ही विहानचा बर्थडे कसा सेलिब्रेट केला हे पाहण्यासाठी हा ब्लॉग अजिबात कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. दीदी कुठे दीदी कुठे गेली?
Happy birthday to you. Happy birthday.
पडल पडल. हा मन मन. आणि सकाळी मी उठल्या उठल्याच विहानला विश केलं होतं, पण त्याचा काय व्लॉग कोणी रेकॉर्ड केला नाही, कारण की माझा व्लॉग मी कसा रेकॉर्ड करणार, त्याच्यामुळे तो राहून गेला. त्याच्यानंतर त्याच्या डॅडीने वगैरे सगळ्यांनी त्याला विश केलं. त्याच्यानंतर काही जणांचा फोन आला, त्यांनी सगळ्यांनीसुद्धा विहानला विश केलं. त्याच्यानंतर आधिराने विहानला विश केलं. अशा पद्धतीने आमची मॉर्निंग झालेली आहे आणि विहान बाहेर खेळतोच आहे. आणखी बर्थडेची सुद्धा ऑलमोस्ट तयारी झालेली आहे. काल आम्ही विहानचं फोटोशूट करून आलो इथेच, कारण की त्याचे बॅनर वगैरे लावायचे होते त्याच्यासाठी.
तुला
कुठे बेबी?
मला बी नाही चावत.
I
कोणालाच चावत नाही.
कुठे बाबे?
मला कास लागलेलं पायाला.
माझा आणखी सकाळचा चहा घ्यायचा राहून गेला होता, कारण की विहानचा थोडासा रिकॉ व्हिडिओ रेकॉर्ड करायचा मी मागे लागले होते, त्याच्यातून चहा वगैरे राहून गेला. म्हटलं चला चहा बिस्किट खाऊन घ्यावं. इकडे विहानचा तर खेळ चालूच होता, कारण की आज खूप फास्ट फास्ट आम्हाला आवरावं लागणार होतं, म्हणून थोडीशी घरामध्ये गडबडच होती. ये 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 इकडे इकडे आतमध्ये विहान. आ विहान ये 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 या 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 या.
छान आहे ना? हां, या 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 विहान. आणि आम्ही इथे बर्थडे लोकेशनला पोहोचलेलो आहे. तर आम्ही सगळ्यात पहिल्यांदा बर्थडे लोकेशनला आलो आहे. तर खूप छान असं डेकोरेशन केलेलं दिसते. मला तर खूप आवडलं. मला काय सगळ्यांनाच आवडेल असंच होतं ते डेकोरेशन.
हा, विहान आता बलूनच फोडून टाकते.
विहानचे मस्त मस्त असे करून मोठे मोठे पोस्टर्स वगैरे बॅनर्स लावले होते.
हा, होय होय.
मस्त अशा चेअर्स होत्या, कृष्णाचे वगैरे असे पोस्टर्स लावले होते. त्याच्यानंतर स्टेजवरती सुद्धा मोठा खूप असा बॅनर होता, बलूनचं डेकोरेशन होतं, पुढे वन लिहिलेलं होतं. हे सगळं खूप छान असं वाटत होतं. आणि आता इथून पुढे तर नक्कीच मजा येणार आहे. आणि बर्थडे हॉलवरती आल्या आल्याच विहाने सगळा हॉल फिरून घेतला होता आणि मस्त मस्त अशा पोज देत पिक्चर्स वगैरे क्लिक करून घेत होता. कोणी म्हणणारच नाही की विहान एवढ्या छान पोजेस देतो म्हणून. बर्थडे चालू असताना तरी मला काही ब्लॉग काढता आला नाही, कारण की विहान बर्थडेच्या वेळेस खूप रडला. आधी तो एक तास दोन तास खूप खेळला आणि त्याच्यानंतर त्यांना रडायला स्टार्ट केला. म्हटलं जाऊ दे, मी फोटो वगैरे ॲड करते आणि त्याच्यातून तुम्हाला आम्ही बर्थडे कसा सेलिब्रेट केला हे सांगते. तर पहिल्यांदा तर गेल्या गेल्या हॉलवरती कोणीच नव्हतं, फक्त आम्हीच गेलो. त्यामुळे गेल्या गेल्या विहानचे खूप सारे फोटोज काढले, माझे, मयूरचे, आमचे सगळ्यांचे छान छान आम्ही फोटो वगैरे काढून घेतले, कारण की आम्हाला माहीत होतं विहान एकदा रडायला लागला की नंतर काय आम्हाला फोटो वगैरे काढायला भेटणार नाही. आणि तसंच झालं. त्याच्यानंतर म्हटलं चला रडतच रडायला त्यानं स्टार्टच केलं, तर म्हटलं पटकन कार्यक्रम स्टार्ट करावा म्हणून पाच बायकांनी येऊन फक्त विहानला ओवाळलं, कारण की आम्ही काही घरी सकाळी विहानला ओवाळलंच नव्हतं. त्याच्यानंतर बाकी सगळे ऑलरेडी खूप वाट बघत बसले होते, कारण की विहानच्या रडण्यात एक तास तरी निघून गेला. छान असे दोन केक आणले होते, एक यांनी केक घेतला होता आणि एक त्याच्या मामाने केक आणला होता बॉस बेबीवाला, आणि एक होता तो कोकोमेलन थीम होता. त्याच्यानंतर रडत कडतच आम्ही बर्थडेचा केक कट केला. केक कटता केक कटताना पण तो खूप सगळा रडला. त्याच्यासाठी खाऊ बनवून घेतला, पण त्याने तो पण नाही खाल्ला, कारण की त्याला खूप सगळी माणसं दिसत होती, त्याच्यामुळे त्यानं रडणं कंटिन्युअस ठेवलं. त्याच्यानंतर जेवणामध्ये खूप छान छान आयटम्स होते, जेवण अप्रतिम होतं आणि सगळ्यात छान तर बासुंदी होती. आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी विहान थोडासा शांत झाला, त्याला फोन वगैरे दाखवत बसतो आणि त्याच्यामध्ये मग म्हटलं चला पटकन पटपट असे फोटो काढून घेऊया. तर सगळ्यांनी थोडाफार एक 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 असे फोटो काढून घेतले, कारण की विहान थोडाफार रडायचा, परत फोटो काढायचा, परत रडायचा आणि त्याला हॉलमध्ये थांबायला नको झालं होतं, कारण की खूप सगळे माणसं त्यांनी पाहिलं की तो त्याला थोडंसं अनकम्फर्टेबल होतं. लास्ट टाईम पण आम्ही एका लग्नाला गेलो होतो, तिथे विहाने असंच केलं. तर असा होता आजचा आमचा व्लॉग. बर्थडे खूप छान सेलिब्रेट केला आम्ही. तर असा होता विहानचा फर्स्ट बर्थडे. तर आटपाडीमध्ये उदयराज हॉल म्हणून जो हॉल आहे तिथे आम्ही विहानचा बर्थडे सेलिब्रेट केला. त्यांचं हॉटेलसुद्धा आहे. हॉल खूप छान होता, डेकोरेशनही खूप त्यांनी छान केलं होतं, पोस्टर्स वगैरेसुद्धा त्यांनी खूप छान बनवले होते. ज्यांना कोणाला किंवा जे कोणी इथे आसपास राहत असेल तर ते इथे नक्कीच त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करू शकतात. तर आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.